नमस्कार मित्रांनो, कोकणातून सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठी बातमी. कोकणातील संपूर्ण शंभर टक्के गावांनी केलेत आपल्या गावामध्येच ठराव. इथून पुढे शंभर टक्के जनतेने ठाकरेंच्या पाठीमागेच उभे राहायचं आणि उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये रायगड जिल्ह्यातील शंभर टक्के गावागावातील लोकांनी ठाकरेंच्या शिवसेनेला दिले समर्थन. मित्रांनो, या व्हिडिओची चर्चा होते वरती. आपण समोर पाहताय की श्रीवर्धन, खोपोली, माणगाव, महाड तसेच या बऱ्याच रायगड जिल्ह्यातील बहुतांशी गावांनी आज संजय मोरेंसह अनंत गीते यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या गावातील शंभर टक्के लोकांनी उद्धव ठाकरे यांना पाठिंबा देण्याचं ठरवलंय असं जाहीर ठराव केले आहेत. उद्धव ठाकरेंवरती आलेलं संकट ते आपल्या कोकणावरचं संकट आहे, तेव्हा उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहायला पाहिजे असे गावागावामध्ये ठराव केले जात आहेत. जणू काही विधानसभा आणि लोकसभा क्षेत्रच संपूर्ण ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहते अशी शक्यता सध्या कोकणामध्ये दिसू लागली. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि कोकण हे शिवसेनेचं अतूट नातं यापूर्वी अबाधित राहील. मित्रांनो, यामुळे उद्धव ठाकरेंना कोकणातून सर्वात मोठी ताकद मिळाल्याचं सध्या बोललं जात आहे. धन्यवाद.